माझा झेंडा रोविला, हिंदूचा गगनाचा माझा झेंडा रोविला, हिंदूचा गगनाचा माझा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी राव मांडला. हिंदूचा गगनाचा माझा झेंडा रोविला, हिंदूचा. अरे बाई, तुझं आमचं भजन कीर्तन चाललंय, कशाला शिवी झाली?
हो, ते तुमचं भजन कीर्तन मंदिरात नेऊन घाला तिकडं.
एक.
आमचं भजन कीर्तन मंदिरात येऊन घालायला तुला नेमकं झालं तरी काय?
त्याचं पदर नीट कर.
अहो, माझ्या नवरा मला घरात मारायला लागला. लोकांना म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. त्या भजन कीर्तना काही लोकांना आवाज बी जाईना.
नेमकं तुला म्हणायचं तरी काय बाई?
भाऊ, मी या संसाराला लईच कंटाळले.
म्हातारपणी
मी म्हणते ना, नग नग नगच बाई मला नवरा नको ग बाई मला, नवरा नको ग बाई,
अगं पण काय ना ग? बाई, या वयात नवरा नको म्हणायला तुला नेमकं झालं तरी काय?
आता या वयात नवरा नको म्हणायला मी अडी का खुळी? त्याला कारण आहे ना भाऊ.
रडू नको, रडू नको बाई, तोंडानं सांग, तोंडानं सांग.
कुठे तोंडानं सांगू भाऊ तुम्हाला?
बाई, तुला किती तोंड आहे?
एकच.
मग त्या तोंडानं सांग ना बाई. तुझ्या तोंडानं सांगितलं मला बी कळायचं नाही, त्या लोकांना बी कळायचं नाही.
फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी, फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी.
काय खोटं बोलायला लागली बाई, नवं कोरच लुगडं अंगावर दिसायला लागलं मला. फाटकी चोळी.
हा, जरा चापून चुकून नेसल्या म्हणून नाटक दिसते मग
त्याचं पदर नीट कर ना मागणं.
अहो, चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून.
अहो बाई, फाटकं असावं कधी नेटकं असावं, त्याला शिवावं धुवावं नंतर ल्यावावं.
मला सांगायला लागला शाना. याला म्हणतात मागून आला पीठ पाडून गेला. पण काय शिवण्याजोगी नाही का धुण्याजोगी नाही का लेण्याजोगी नाही.
आणि मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही.
नुसतं इतकं लुगड्यासाठी एवढं एवढा सारखा नवरा सोडते का बाई?
पण लुगड्यासाठी एवढा हातभर नवरा सोडायला मी येडी नाही. त्याला अजून बी कारण.
काय कारण बाई?
कळण्याची भाकर न आंबाड्याची भाजी, ओ कळण्याची भाकर न आंबाड्याची भाजी.
वा वा वा, काय गोड लागती, काय खमंग लागती कळण्याची भाकर आणि आंबाड्याची भाजी. अहो बाई, नुसतं नाव घेतलं तोंडाला पाणी सुटतंय.
हा, नुसतं नाव घेतलं तोंडाला पाणी सुटते. एक दिवस खाली गोड लागते, अशी रोज रोज खाऊ पाहिजे पोटात आकडा उडत.
अहो तसं नाही बाई, वर ठेवायचा तवा, खाली जायला लागल तवा.
कवा? बरं ठेवला.
मग त्यावर तेल टाकायचं, भाजी टाकायची आणि मग खाली वरी.
बस बस बस.
काय झालं बाई?
एवढं खाली वर केलं माझी भाजी करपून जाईल.
की अशी भाजी करायला माझ्या अंगात चिकन गुन्हा झालाय बाय.
अशी भाजी करायला आणि मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही. नको ग बाई, नवरा नको ग बाई.
बाई, नुसतं खाण्यासाठी लेण्यासाठी एवढा चांगला नवरा सोडते का तू?
नुसतं खाण्यासाठी नेण्यासाठी नवरा सोडायला मी येडी नाही, त्याला अजून बी कारण आहे.
काय कारण बरं बाई?
मोडकेची घरान तुटकेची छप्पर, मोडकेची घरान तुटकेची छप्पर.
अहो बाई, याच्यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या. आपल्या राज्यात महाराष्ट्र शासनानं काय सांगितलंय की येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी होणार, इंदिरा आवास.
ए गप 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 गप. योजना योजना असं म्हणला होता आमच्या गावचा गरम सेवक, गरम सेवक.
कोण? अहो बाई, त्याला गरम सेवक नाही, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
हो, मी तर रात्रीच गेलते त्या पंचायत समितीत गेलते लगेच.
कुठं? अहो माय, त्याला पंचायत समिती नाही म्हणत, त्याला पंचायत समिती म्हणतात.
तो तिथंच गेलते.
तर काय म्हणला तो ऑफिसर?
ऑफिसर म्हणला, बाई तुझं नाव दलिंदर खाली नाही.
अहो बाई, तो ऑफिसर तुम्हाला दलिंदर कशाला म्हणले? कारण ते सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात ना, कारण तुम्ही बीपीएल आहात ना.
आमच्यासाठी कसं काय बरं ते? ओ जरा तोंड सांभाळून बोला.
अहो बाई, मी तुम्हाला बीपीएल बद्दल बोलत नाही.
भाऊ आता तुम्ही बोलले बाई तू बी पेरे.
अहो बाई, तुम्ही बीपीएल आहात म्हणजे आता तुम्ही एसटी मध्ये येता, एसटी मध्ये.
नाही भाऊ, आम्ही एसटीच्या बाहेर जातो. झोपडपट्टीवर राहून एसटी मध्ये कशी येऊ?
अहो बाई, म्हणजे आता तुम्ही एसटी मध्ये येता, एसटी मध्ये.
नाही भाऊ, मला एसटीच्या मागवरती म्हणजे मी टमटमनं जात असते.
अहो बाई, तुम्हाला एसटी कळना, एसटी कळना, बीपीएल कळना, किती किती आडत राहिली का बाई तू?
आता आमच्या आई बाबांना शिकवलं नाही तर आम्हाला आम्ही काय करावं?
आता शिकावं.
आता कधी शिकावं?
अहो बाई, चांगला शाळा आहे, वीरभट्टी शाळा आहे, वस्ती शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे, तुमच्यासारख्या रात्रीच्या शाळेला जावं.
मला सांगायला लागला रात्रीच्या शाळेला जावं. आता तुम्ही सांगा बरं मंडळी, दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणतात असं शाळेला जावा. मी जावं का बा?
दिसण्यावर लई चव दिसतो बाई तुझा. अहो बाई, ती शाळा काय रात्रभर नसते, एक घंटाभर असते बघ.
फक्त एक घंटाभर.
हो.
एक घंटा केल्यावर हिशोब असतील ना मला.
आता ही लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात, किती फडफड फडफड इंग्रजी बोलतात बरं.
हो भाऊ, तुम्ही मला म्हणून आठवलं,
काय?
परवा दिवशी माझी बहीण आली होती औरंगाबाद.
कोणत्या गावाला?
औरंगाबाद
अहो बाई, औरंगाबाद म्हणतात त्याला, आणि आता संभाजीनगर म्हणतात त्याला.
मग तिथूनच त्याचा लहान पिंट नाही का, तर म्हणायचा माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा, माईला मम्मी बापाला पप्पा.
हा,
आणि मला म्हणायचं आमटी मला रुपये दे, आमटी मला रुपये दे, आमटी रुपये, आमटी मला रुपये दे, आमटी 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 म्हणायचं बाई मला.
तुला आंटी म्हणायचं. बरं झालं बाई, तुला भारती नाही म्हटला. अहो बाई, तुम्हाला आंटी कधी म्हणाला, तुम्हाला म्हणाला की आंटी.
हा असं काहीतरी आंटी ना
आणि तुझ्या नवऱ्याला अ, बाई, अनुसूचित जाती जमाती बसती म्हणजे तुम्ही दारिद्र्य हीच आहे.
असं दलिंदर म्हणा की दलिंदर, दलिंदर तर आम्ही सगळे गडीवरले आबा, ट्रॅक्टरवाले जिजा, माडीवरले अण्णा, आमचं अर्ध गाव दलिंदर.
कोण कोण? तुझ्या गाडीवाले अण्णा, ट्रॅक्टरवाले जिजा, तुमचं अख्खं गाव दलिंदर आहे.
हो
जर या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत जातात तर गरिबांपर्यंत कसं काय पोहोचतील? म्हणून म्हणतो, हाय त्या घरामध्ये राहील ना बाई?
त्या घरात मी राहिली असती ना.
आणि मग बिघडलं कुठं?
त्या घराला देवघर नाही.
अहो बाई, संसार दुःखात चौकडून इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच, कमी जास्त होणारच. त्यासाठी स्त्री पुरुषाचे एक चित्त, तेथे लक्ष्मी नांदे नवनीत. स्त्री पुरुषाचा विळा भोपळा, तेथे लक्ष्मी करी कंटाळा.
हो भाऊ, तुम्ही म्हणलं मला समजा झाला बाई.
मग आता घरी जाऊन भांडशील का बाई?
आता नवऱ्यासोबत एकदा बी भांडायची नाही.
पण मला काय तुझा भरोसा नाही बाई.
काय करू बाई?
एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याचं नाव घे, म्हणजे मला विश्वास बसेल की घरी जाऊन तू नवऱ्यासंग भांडणार नाही.
माईकमध्ये.
आता कशाला तुला काढतो?
नाही नाही, घेच बरं बाई नवऱ्याचं नाव.
बरं घेऊ का?
हो हो, घे घे.
खणखण कुद- खणखण कुदळी मनमन माती.
झालं का लगेच?
अजून सुरूच नाही झालं.
घे घे घे.
खणखण कुदळी मनमन माती, पुरुष ठरला अर्ध्या रात्री, त्यात निघालं मालिक मोती, राजाने दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगा पलंगाच्या काठी, अंगणीत देव भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, देवाडू त्याला लाज वाटते मला. नवरा कशाला गेला, प- नवरा कशाला गेला, दात दात दागिने करायला. आ आ कानून कुंडू पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा, घरी चौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेव वाढू, लक्ष्मीची घाल लक्ष्मीची घाडू लक्ष्मीची पाडू घातली, लगेच आली पितर पाठी, पितर पाठीची देखते दाळ घटाला घालते माळ, घटात बसली घटीशी, लग्न केली वाटीशी, लग्नाचे घेते सोने, दिवाळीला केले गेंडे, दिवाळीची लावते पण ती सदा आली मेंटी. ही दिवा संक्रांत मागे आली शिमगा, शिमग्याला करते करा, तुम्हाला सांगते जोडून करा, पण एक झालं ऑपरेशन करा.
समजलं का मंडळी?
एका जना एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. आणि बरं का मंडळी, तो रसे ते आहे मला दादला हवा ग बाई, दादला हवा ग बाई. धन्यवाद.